तर हा बाहेर पाऊस पडतोय हो का, मस्त असा. आणि आत काय चाललंय तुम्हाला दाखवते. कसा पाऊस पडतोय छान. शुभ्रा, शुभ्रा पण शाळेतून आली. इकडं बघ. हा छान. आता चल, आजीने काय केलंय? आजीने तळलंय कसं खायला. खिडक्या बिडक्या बंद करू, गार लागतंय मरणाचं. काय केलंय ग आजीने? वेपर्स. गरम आहे. शाबू बटाटा, शाबू बटाटा नाही, नुसतं बटाट्याची वेपर्स येते. आणि इकडं साईडला सरक शुभ्रा. चकलीचा भुगा आहे थोडासा, पांढरं निघ नाही म्हणून खाली घेतले. आणि इकडं खिचडी, खिचडी न्यायची बाहेर मला आता खायला. चल शुभ्रा खायला. आणि तळायचं चालू आहे एक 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 एक. ते ताव तेल लय आल्यावर मग लाल होतं, नाही तर पांढरे शुभ्र होते. तो का काय काय पांढरे झाले त्यातले, काय काय ताव आल्यामुळे जळतात. ही कागदावणी पातळ असतं, त्याच्यामुळे लगेच काढ लागतो. उलट पालट हो का, असे पांढरेच का नाही, आणि असेच निघले पाहिजेत लगेच, मग ती होते पटापटा. चल बाहेर घेऊन. झोक शाबू घेतलाय मी, चला. सांडवत सांडवत आणतीय. आण तेवढंच आणती, सांडू दे. कामाला आली ग बाया शुभ्रा, काम करते ग. हा. काम करते शुभ्रा, पप्पाला घेऊन आली खायला. चला आता पळू पळू घेऊन येते खायला. दी. <laughs> काय करती शुभ्रा? हम्म? शुभ्रा आमची शांत बसली, शांत. चला तर छान अशी पाऊस तर आज इरबळ निसतं निसतं पाणी असं शितडल्यावानी होतं या. लय पाऊस पण येईना आणि कमी पण येईना, सगळं शितडल्यावानी. भांडी सकाळपासून राहिली होती घासायची, पावसातच भिजत होती. डोकं भिजेल म्हणून घासली नाहीत, पण आता इलाज नाही. दिवस मावळायला लागला, म्हणलं येरावाळी घासून ठेवावं तर म्हणजे स्वयंपाक करायला होते. तर आता काय स्वयंपाक करायचा आहे? काय करायचं आहे स्वयंपाक?
काय आता कालना काय नाही.
भाजीला काय नाही. तर आईला म्हणलं सांडग्याची भाजी, चपाती आणि खीर करा. तुम्ही म्हणता एवढं का करायचं? तर उंडवडीची आत्या आहे ह्यांची, ती म्हणली मी येते संध्याकाळी म्हणून इकडे येते ते. मग म्हणलं तेवढं करा, नाही तर बघा ना भाकरीन पातळ काहीतरी आमटी असली तरी मग माणूस जेवतो. आता काय ह्या दोघातलं काय ना काय करावं तर लागलंच. छान असं इकडं बघ.
काय म्हणती? आणि आप्पा आमच्या गेल्यात निर्वांगीला ना, निर्वांगीला ती बेंदचं बापू आहे तर त्यांच्या मुलीच्या तिकडे गेल्या ते इथं. सोमवारी यात्रा असते, तुम्हाला सकाळी सांगितले. आप्पा तिकडे गेलेत बारा निर्वांगीला, येतेलच आता, दिवस मावळत आलाय. कोंबड्या आता कोंबड्या कशाला सोडायच्या? तू का सोडायच्या? खायलाच काय नाही, सारा शितुळा येतो या त्या कोंबड्याला. थंडी एक तर सहन होत नाही. आतमध्ये भात टाकलाय, भात तर आई एका दमातच खाऊन घेतलाय त्यांनी.
ज्वारी तर मी किती टाकली? अर्ध सूप.
हो.
सगळीच घेतली.
लय खायला लागतंय या.
एकामेकीलाच लागल्या तोडायला. त्या गमेल्याचं तर काय धडा धडा गायन आणि गमेलीच वाजवत होतं.
लय खायला लागतंय. आता भात पण ह्यांना मी दोन तीनच घास टाकला होता, नाहीतर रात्री भोगुलं भरून भात हाय तसं टाकला होता.
सकाळी किलभर गहू बी टाकलं होतं, रिकामी होते.
सगळं टाकलं होतं.
तांदूळ बी टाकलं. आता मी ज्वारी टाकली पितळी दीड पितळी, तरी बी सगळी खाऊन घेतली.
आता त्यांना सवय काय लावायची, कुकर भरून रातच्याला भात चांगला शिजवायचा आणि सकाळी शिळा भात कोंबड्यांना टाकला ना तर कोंबड्या चांगल्या होते तर आणि अंडी पण घालते तर. त्याच्यामुळं काय माहिती कोणतरी असेल.
फिरवलाय.
तर इकडं बघ शुभ्रा, इकडं बघ. शाळेत गेलती का तू? नाही वे, खोटं बोलती वे. शाळेत गेलती, एक दोन शिकली, आज हुशार गुडगल सारखं रडली नाही, मला येऊन दिलं. म्हणजे मी चुकूनच आली तिला, पण तिला माहीतच नव्हतं. साऱ्या पुरी अशा कडनी बसवल्या होत्या मी, पोरं पुरी सगळ्या बसल्या होत्या, शुभ्रा शुभ्रा करत होत्या. आणि तुझ्या मैत्रिणीचं नाव काय आहे ग? आम्ही विचारतो नाव आणि शाळेत गेलो आठवतो आणि शाळेत घरी आल्या ध्यानातच राहत नाही काय नाव आहे तिचं. लय छान मैत्रीण आहे तिची, तिच्यासारखी नाजूक आहे छोटीशी. <laughs> आणि सेम टू सेम हिला जी बांगड्या आहेत ना तीच तिच्याकडे आहेत. दोघी जण एवढ्या छान खेळतात ना. तुम्हाला मी कधी शाळेत गेली ना तर तिची फ्रेंड दाखवेल. शुभ्रा, तुझी फ्रेंड कोण आहे? नाव काय आहे तिचं? शरू का शरयू असं काहीतरी नाव आहे बघा तिचं. शरयू आहे ना, शरयू, शरयू नाव आहे. ही शुभ्रा आणि ती शरयू असं दोघींची नाव आहे. तर आता शिक मला आठवलं, तीच नाव आहे. सकाळी मी तिला विचारलं होतं, तिनं सांगितलं होतं माझं नाव शरयू आहे म्हणून. हाय शुभ्रा, काय करती तू? हम्म. आणि तुम्ही म्हणता गडबड, तर आज तर लवकरच झाकाळून आलाय, अंधार पडल्यासारखा झालाय.
रोज पळून आले का आताच?
5 5:30 वाजून गेले तर इथं. आणि हो का झाडून मारायचंय मला अजून, भांडी तेवढी घासली. म्हणलं आता एक छान व्हिडिओ काढून व्हिडिओ सोडून यावा आणि मग चकाचक झाडून, गुरं तर काय पाणी पित नाही तर दावून बघायची आणि गुळी ठेवायची, म्हणजे मग झालंच काम. काय?
सरपण नाही सकाळच्याला, काय नाही, काय करायचं?
इरबळ भिजले सरपण नाही, गिझरचं आमचा घोटाळा झालाय, त्याच्यामुळे सगळंच नडतंय, सगळंच नडतंय. म्हणजे पाणी एक तर 2-4 दिवस झाला आम्ही चुलीवर तापवतोय, त्या सरपण पण सगळं गोळा करून गटुडं भरून ठेवायचं. तर देवाच्या घरात तर कसलीच जागा नाही, तर शेडमध्ये ठेवलं असतं तरी झालं असतं, पण ध्यानात नाही. पण तरी आणून ठेवावं लागन, रातभर सुकल तरी म्हणून. काय म्हणते?
काय म्हणते? नाकात बोट नाहीत घालू. तू हुशार आहे ना, गुडगल आहे ना? गुडगल बाळा असं नाहीत करत. तर असं द्या, आज सोमवार आहे, शेवटचं चौथा सोमवार. चारी पण सोमवार आपानी, मी आणि त्यांनी आम्ही पकडलं होतं. ह्यांना तर काय बारमाही सोमवार असतात, आम्हाला काय नसतात, मग तरी आम्ही धरलं होतं. म्हणलं असू द्या, वार काय सहन होत नाही, त्याच्यामुळे धरत नाही, पण धरली. चतुर्थी पण धरली होती त्या दिवशी. बऱ्याच ताई साहेबांनी सांगितलं होती की उद्या चतुर्थी आहे, म्हणून लक्षात पण आलं आणि कॅलेंडर पण आम्ही बघितलं होतं, गौराया वगैरे किती तर आपल्या ऑर्डर पूर्ण करायसाठी. त्यावेळेस मग कळलं, मग आम्ही धरली. तर काय म्हणते शुभ्रा? हम्म?
मनू झोपली म्हणती.
मनू झोपली वे? कुठली मनू झोपली? तुझी ही कुठे आहे चमेली? चमेली का ग तिला असं टाकली आहे? आणि आमच्या शुभ्राच्या चपला तिकडे वस्त्रीला काय नसतात ओल्या व्हायला. ती पावसाचा टिपका पडला की दोन्हीच्या दोन्ही चपला जोड इकडे वस्त्रीला आणून कुठं पण ठेवणार. हो का, हिथं आहे, आहे का हिथं एक आणि पलीकडे एक आहे, पण अजिबात सुद्धा तिकडे ठेवणार नाही. तिला चपला लय प्यारा आहे, तिला लय आवडते चपला. तर असू दे, बाय बाय कर शुभ्रा सगळ्यांना, बाय बाय. आज बघा एवढाच व्हिडिओ छान असा, संध्याकाळ परत टाकाय जायला येत नाही. Bye bye. कसं चाललंय खायचं आणि कोंबड्या तिकडे कशा कडाकडा करतात त्या, हो का. आणि मी शुभ्राला चुकवून आली. रोज तीच चुकवायचं, यायचं, व्हिडिओ सोडायचा, रोज काढायचा सोडायचा, तीच. नवीन काय नाही तुम्हाला, पण बघू. म्हणजे आम्ही कुठं काय बाहेर जास्त करून जात नाही. त्यांना असं म्हणजे तुम्ही म्हणसान कुणाला, तर त्यांना, त्यांना म्हणजे शुभ्राच्या पप्पांना असं जास्त फिरलेलं ना खरंच आवडत नाही. खरंच आवडत नाही म्हणजे त्यांचं म्हणणं काय येतं, त्यांचं म्हणणं काय येतं, आता आज कुरिअर टाकायला गेलेत ते, बॉक्स काय दोन चार आहेत, पण असं नाही सेपरेट जायचं, सकाळनं जायचं, कुरिअर टाकायचं, परत माघारी यायचं. कामावरती 3 वाजता जातात, तर ती घरनं 2ला निघून गेले, बॉक्स घेतले सगळे कुरिअरमध्ये दिले आणि रिटर्न येऊन कामावरती गेले. तर मग त्याच्यामुळं जाणं येणं होतच नाही जास्त करून. म्हणजे मी कुठं जातच नाही, जी काय कामं असतील ती गावात वगैरे, बाजार मंडईला वगैरे जाते मी. पण आता गेल्या रविवारी ह्यांनाच सेकंड शिफ्ट होती, त्याच्यामुळे नव्हती गेली. आणि रविभाऊच्या हॉटेलवरती पण जायचंय छान असा व्हिडिओ काढण्यासाठी, भेट घेण्यासाठी. आता काय रोडला जातानाच हॉटेल आहे, गेलं 5 मिनटं बसलं, भेट घेतली, रिटर्न आलं तरी चालतंय. आणि म्हणून जायचं. किती दिवस झालं मी म्हणती आज जाईल उद्या जाईल, छान असा व्हिडिओ काय काढून टाकीन रेशमाताईचा, रविभाऊचा. आता आज त्यांच्यावर जायचं.
तर सोमवारचं हॉटेल बंद असतं आणि असं पण जायचं म्हणलं ना तरी पण वेळ नसतो. पण आता उद्या मंगळवार आहे, उद्या पण तीच आहे, 3ला त्यांना कामावर जायचं आहे, त्याच्यामुळे जाणं काय बघू, सकाळनं गेलो तर जाऊ. तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा आणि मला सांगत जावा व्हिडिओ आवडतात, शुभ्राचे आवडतात किंवा माझे आमचे आवडतात, आप्पांचे, आईचे, कोणाचेही आवडू असो. अस्मिता ताई तू हा व्हिडिओ काढत जा, तो व्हिडिओ काढत जा, असं तुम्हीच मला एक क्लू देत जावा, मी त्याच्यावरती छान असे व्हिडिओ काढत जाईल. तर बाय सगळ्यांना. कसं झालंय वातावरण तुम्ही म्हणता ना का, डोकं कसं भिजले, पाऊस येतोय झिम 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 छान असा आणि हिरवळ हो का अशी मग हो का कशी ओली झाली वाट. आता पावसात काय ना पण व्हिडिओ सोडावा लागेलच. तर बाय.